माझे शेतकडे प्रभाग क्रमांक बावीस मधून बोलते मला निवड निवडणुकीसाठी उभा करण्यात आलं महिला राखीव वार्ड सुटण्यात आलं त्याच्यामुळं मला प्राधान्य दिलं आणि माझी इच्छा आहे की जे काही कामं हो, माग झालेले नाहीत जे मूळ पाण्याची समस्या आहे ड्रेनेजची समस्या आहे लाईटची समस्या आहे आणि आमच्या महिला सुरक्षित नाही आहेत मुली सुरक्षित नाही आहेत त्यासाठी मी झगडण्यासाठी आणि आमचा परिवार म्हणजे आम्ही चौघजण आहे चौघांचं पॅनल आहे आम्ही चौघही प्रयत्न करू जामिनी पथक झालं पोलीस प्रोटेक्शन झालं परत मुलं बेकार आहेत व्यसनाधीन झालेले आहेत त्या व्यसनाधीन गोष्टीवर आळा घालण्यासाठी आम्ही एकत्रित येऊन काम करण्याची संधी आम्हाला मिळ मिळणारच आहे ते सगळ्या जनतेच्या हातात आहे आणि जनतेनं भरपूर मत द्यावं आणि आम्हाला प्रचंड बहुमताने निवडून द्यावा ही माझी जनतेकडून अपेक्षा आहे मानाप्रमाणे मी त्यांना नमस्कार करते साष्टांकडवड घालते विजय माला शेरखाने बावीस क्रमांका मधून भरपूर मताने निवडून आल्यानंतर भरपूर कामं करण्याची माझी अपेक्षा आहे तर त्यांनी मला प्राधान्य द्यावं तेराव ते ते का। ते मना जनतेना त्यांना मशाल ह्या दिशावर रस्ता मारून असा बोल द्यावा प्रचंड मताने जनतेमध्ये जात आहे आता काय मागणी आहे लोकांची आणि काय समस्या म प्रभाग क्रमांक बावीसमध्ये खूप आहे ड्रेनेजची समस्या आहे पाणी आठ आठ पंधरा पंधरा दिवस येत नाही पाण्याची समस्या आहे बाकीची इतर रस्त्याची समस्या आहे बाकीच्या अम्ब्युलन्सची समस्या आहे अशा पुष्कळ समस्या आहे जनतेच्या आणि त्या आम्ही भरघोस मतांनी निवडून आल्यानंतर आम्ही या समस्याचं निवारण करा काय आव्हान करा सांगू मी मतदानाला मत मतदानाला हेच आव्हान आहे

जे काय प्रॉब्लेम आहे ते सगळे आम्हाला माहिती आहे तर त्याच्यामुळे मी माझ्या मध्ये माझी गोष्ट जास्त करता यावर तुमची तर गुंठेवारीची समस्या आहे बरेच दिवस खूप खूप सारी समस्या आहे मी पुरुषोत्तम गोविंदराव पानपट शिवसेना उपशर प्रमुख मी गेले सदोतीस वर्ष शिवसेनेमध्ये या परिसरामध्ये राहतो मी आणि काम करतो या परिसरामध्ये माननीय चंद्रकांतजी खैरे यांच्या माध्यमातून सुरुवातीला या परिसरामध्ये कुठल्याही सुविधा नव्हत्या ड्रेनेज नाही पाणी नाही टँकरवर इथं या परिसरामध्ये लोक एक्सपायर्ड झाले रोड नव्हते परंतु चार टाईम खासदार आणि पालकमंत्री संभाजीनगरचे चंद्रकांतजी खैरे असताना मराठवाड्यातील सर्वात मोठी पाण्याची टाकी हे चंद्र पालकमंत्री चंद्रकांती घेरे असताना या ठिक परिसरामध्ये शिवसेनेने केली आणि या पाण्याच्या पाणी बरेच दिवस आलं नाही आंदोलन झाली त्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी या ठिकाणी पहिल्यांदा पाप उघडून या परिसरातील सर्व लोकांना पाण्या सुविधा दिली तसं पाहिलं तर हा प्रभाग क्रमांक बावीस असो का संभाजीनगर जिल्हा असो पूर्ण शहर असो हिंदुदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेचं प्रेमाचं शहर होतं हे आणि जनतेनंही त्यांना भरपूरून गेले तीस पस्तीस वर्षे साथ दिली आहे आठ मे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी छत्रपती संभाजीनगर सांस्कृतिक मंडळावरती बाळासाहेब ठाकरे यांनी त्या ठिकाणी संभाजीनगर या शहराचं नामकरण केलं आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातील शिवसैनिक या शहराला संभाजीनगर म्हणू लागला परंतु गेले कित्येक दिवस झाले इतर अनेक सरकार आले काँग्रेसचं आलं भाजपचं आलं कुणीही काही केलं नाही परंतु अडीच वर्षाच्या काळामध्ये परत त्यांना वडिलांचं स्वप्न संभाजीनगरचं जे होतं ते उद्धव साहेबांनी स्वतः संभाजीनगर केले आणि सर्वप्रथम मंत्रिमंडळात ठराव घेणारे उद्धव बाळासाहेब ठाकरेच आहे की संभाजीनगर वाटल्या पुढे नाम विस्तार केला तर त्यांचं छत्रपती संभाजीनगर केले ते नामांतर करण्याचं काम हे उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी केलं म्हणजे बाळासाहेबांचं स्वप्न त्यांचा मुलगा मुख्यमंत्री होऊन ते या शहरात नाव संभाजीनगर झालेलं आहे आणि या परिसरामधल्या ज्या बी सुविधा झालेल्या आहेत फक्त शिवसेनेने केल्या आहेत ते बी उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेने केलेलं आहे आणि यामुळं आमच्या प्रभागामध्ये विजय मला संभाजी शेखाने क मध्ये निवडणूक लढवत आहेत यांचा मुलगा सुद्धा नगरसेवक होता नगरसेवकाच्या काळात त्यांनीसुद्धा बऱ्याच प्रमाणामध्ये भरपूर रोड पाणी सर्व व्यवस्था केलेली आहे आणि सर्व परिचित हे आमचे सर्व उमेदवार आहेत यापैकी तीन न, न माझी नगरसेवक आहेत आणि मनाळ पाटील म्हणून हे महारुद्र गणेश मंडळाचे अध्यक्ष आहेत या पस्तीस वर्षापासून ते अध्यात्म क्षेत्रामध्ये संपूर्ण या परिसरामध्ये सर्वांना परिचित आहेत आणि अशा प्रकारचे नंबर एक विजयमाला संभाजी शिरखाने नंबर दोन ब ब मध्ये माजी नगरसेवक आत्माराम माणिकराव पवार हे ब मधून उभे आहेत आणि क मधून निर्मला वसंतराव मनाळ या उमेदवार आहे आणि त्यामध्ये संतोष सर्जेराव ठेंडके पाटील हे उमेदवार आहे तर मी सर्व जनतेला नम्र विनंती करतो की या परिसरातील पूर्ण कायापलट अगोदरच शिवसेनेने केलेला आहे आणि याच्या पुढे पण सर्व मूलभूत सुविधा पाणी आठ आठ दिवसाला मिळते ते हे जर आमची संभाजीनगर शहरामध्ये सत्ता आली आमच्या प्रभागातील सर्व नगरसेवक रुग्ण आले तर पाण्याचा ज्वलंत प्रश्न आहे ते आम्ही रोज पाणी देण्याचा आमच्या सर्व नगरसेवकांचा आणि शिवसेने प्रण आहे आणि ते आम्ही निश्चित पूर्ण करू आणि इतर मूलभूत सुविधा सुद्धा या परिसरामध्ये चांगल्या चांगल्या पद्धतीनं करू म्हणून माझी नम्र विनंती आहे तुम्ही बदल बंधू भगिनींना मतदार राजाला की परत कोणशे एकदा या संभाजीनगर शहरामध्ये शिवसेना तसेच प्रभाग क्रमांक बावीसमध्ये आमचे हे सर्व उमेदवार मिळवून द्यावं आम्ही हो। शब्द देतो की यापुढे सर्व सेवा आम्ही इमाने प्रामाणिक प्रामाणिकपणे करू म्हणून माझी माझ्या थोडी शक्तोतो जय हिंद जय